छत्रपती शिवाजी राजांचा जीव वाचण्याचा प्रयत्न नाईकांनी केला असं मी का सांगितलं? तुम्हाला माहित आहे, महाराजांनी सुरतेबरोबर अजून एक गाव लुटलं होतं. त्या गावाचं नाव जालनापूर. आपल्या इथं जालना नावाचं शहर आहे. महाराजांनी ते लुटलं. जालना लुट लुटल्यावरती सगळी संपत्ती गोळा केली आणि राजा थेट कुठे गेले? महाराज थेट पहिल्यांदा संगमनेरमध्ये आले. छत्रपती शिवाजी राजांच्या सोबत खुद्द बहिर्जी नाईक सुद्धा होते. आणि त्यावेळी संगमनेरमध्ये सगळी सोन्याची लूट आणून ठेवली होती. पण खबर मागं कळाली, महाराजांनी जालना लुटलाय. सगळं सैनिक माघारी आलं. महाराजांना पकडायला एकदम कवचित पकडलं. आता काय गेले शिवाजी राजा बेमोत मरणार. आता कवाटात सापडले, कैक सैन्याने हल्ला केला होता. पण त्यावेळी महाराजांचा जीव वाचण्यासाठी उभा राहिले ते म्हणजे महाराजांचे सगळ्यात आवडते निष्ठावंत सरदार बहिर्जी. महाराजांनी विचारलं, बहिर्जी लढता? अहो राजे, मी आहे ना, याच नगरचा आहे, इथला रस्ता न रस्ता मला माहिती आहे. राजे, तुम्हाला सुखरूप पोचवायची जबाबदारी हा बहिर्जी करेल. आणि संगमनेरची लढाई झाल्यानंतर सुखरूप पोचवायचं काम रायगडावरती जर कुणी केलं असेल तर ते फक्त गुप्तहेर बहिर्जी नाईक यांनी केलंय.